हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघूया मुळा आणि त्याची पानं दोन्ही मिक्स भाजी कशी करायची. त्याला लागणारं साहित्य मुळा, त्याची पानं, मीठ, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरा आणि तेल. अगदी साधी सोपी आहे रेसिपी. बघूया कसं करायचं ते. पानं धुवून घेतले, ते चिरून एक वाफ देऊन घेऊया त्याला. जास्त बारीक चिरणार नाही आहे मी. एक वाफ देऊन घेऊया, कारण त्याचे देठ मोठे असतात ना, ते जाड. भाजी धुतलेली आधी, फक्त पाणी टाकून शिजून घेऊया. वाटण करून घेऊया. कोथिंबीर आहे, मिरच्या कोथिंबीर दोन्ही धुवून घ्यायची. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. आम्हाला तिखट झणझणीत पाहिजे म्हटलं थोडे मिरच्या जास्त टाकते मी. एकदा अशी नक्की करून बघा, भाजी खूप छान लागते. लसूण, थोडंसं जिरं, फोडणी थोडं जिरं टाकणार आहे. हे वाटण करून घेऊया आपण. पाणी बघा, हे उकळी देऊन घेतले. गॅस बंद करून घ्या. आता आपण थंड करून पिळून घेऊया आणि मग मुळा किसायला घेऊया. भाजी पिळून घेऊया, थंड झाले हे. धुवायची नाही भाजी ही, फक्त थंड का झालं पिळून घ्यायचं. मुळा किसून घेऊया आपण. मुळा आधी किसून ठेवायचं नाही, शेवटला ज्यावेळेस भाजी करायची तेव्हाच किसून घ्यायचं. जसं उग्र वास घरभरी होते. मुळा किसून झाला आपला.
अगदी थोडंसं पिळायचं, जास्त पिळायचं नाही. कढई तापत ठेवली आहे. तो आपण हे करून इकडं हे वाटण वाटलं आहे, पाणी वगैरे घातलेलं नाही. मिरची मी ह्यातच असं मिक्स करून घेणार आहे भाजीला, तेलात टाकणार नाही. चांगलं पूर्ण भाजीला लावून घ्यायचं. कढईत आपल्या तेल टाकून घ्या. मी यात कांदा वगैरे काही घालणार नाही आहे. अगदी साधी सोपी भाजी आहे. कशामुळे खावा तुम्ही, चपाती भातावर सुद्धा अप्रतिम लागते. जिरं तडतडलं, भाजी टाकून घ्यायची. कलर किती छान आला आहे बघा. त्यात कांदा, टोमॅटो, खोबरं वगैरे काहीही टाकायची गरज नाही. हे अशीच भाजी साधी सुधी खूप छान लागते. मीठ टाकायचं चवीनुसार. एक 2-3 मिनटं झाकून ठेवूया. भाजी जरा परतून.
आणि एखाद एक मिनिटं ठेवूया. झाकून झाले भाजी. एकच मिनटं झाकूया. भाजी झाली आहे. कलर किती सुरेख आलाय बघा. गॅस बंद करून घेऊया. चला, आपल्या मुळ्याच्या पानांची आणि मुळ्याची मिक्स भाजी तयार झाली आहे. एकदा तुम्ही नक्की करून बघा. अगदी साधी सोपी, काहीही ह्यात वस्तू म्हणजे काहीही लागत नाही आहे. कांदा, टॅमॅटो, खोबरं वगैरे काही टाकायचं नाही. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. एकदा तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चपातीवर खावा, भाकरी, भात, कशावर का अप्रतिमच लागते ती. आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.